आधी बंधारा, आता तर चक्क वस्तीत जाणारा स्वखर्चाने बनवलेला कच्चा रस्ता सुद्धा खचला. कुडाळ तालुक्यातल्या सरंबळ भाटीवाडी येथील कर्ली नदीच्या काठी वसलेल्या मायबाप जनतेचं जीवनमान धोक्यात. भाटीवाडीतल्या मायबाप जनतेला शासन दरबारी न्याय कधी मिळणार? कुडाळ तालुक्यातल्या निसर्गरम्य वारसा लाभलेल्या अगदी कर्ली नदीकाठी असलेल्या सरंबळ गावाच्या भाटीवाडीतल्या वस्तीची ही कहाणी. गेली अनेक वर्ष या ठिकाणी जी काही घरकुलं आहेत यांचं जीवनमान अत्यंत धोकादायक अवस्थेत असंच आहे. भाटीवाडीच्या पलीकडे मालवण तालुक्याचं पराडगाव आणि अलीकडे कुडाळ तालुक्यातली ही सरंबळ गावाची भाटीवाडी. दोन तालुके जोडणाऱ्या कर्ली नदी पात्रात प्रामुख्यानं या ठिकाणी वाळू उपसा करण्याचा प्रकार हा मोठ्या प्रमाणात केला जातो. काही घरांचा भाग नदीच्या पाण्याच्या ओघात भर पावसात वाहून गेलाय, तर बाग बागायतींचं सुद्धा त्यात मोठं नुकसान झालंय. तसंच काहींच्या जमिनी सुद्धा नदीपात्र वाढून त्यातच विलीन झाल्यात. गतवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा येरे माझ्या मागल्या अशीच अवस्था झाली आहे. गेली अनेक वर्षे होणाऱ्या वाळूच्या उत्खनन प्रक्रियेत इथल्या वस्तीत राहत्या घरांना आणि घरातल्या लोकांना आज सुद्धा जीव मुठीत धरून वावरावं लागतंय, कारण वाळू उपसा झाल्यानं नदीपात्राची वाढ दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. इथल्या शेजारच्या वस्तीच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय. त्यातच सद्य परिस्थितीत इथल्या वस्तीलगत एक बंधारा आहे, तो मुसळधार पावसाच्या माऱ्यामुळे अलीकडेच कोसळला. बंधाऱ्यातलं बांधकाम खचून गेलं असून सध्या ते सर्वच कोसळलेल्या अवस्थेत आहे. यालाच जोडून गाव वस्तीतून एक रस्ता जाण्यासाठी स्वखर्चातून इथल्या स्थानिकांनी एक कच्चा रस्ता बनवला होता. तो बंधारा सुद्धा कोसळल्यानं बाजूचा जाणारा मार्ग सुद्धा खचून गेलाय. याचं प्रमुख कारण ठरलंय ते अवैध होणारा वाळू उपसा. हळूहळू काहींच्या घराचा भाग सुद्धा कोसळलाय. त्यात नदीकिनारी असलेल्या बाग बागायतीलाही त्याचा फटका बसलाय. होणाऱ्या या परिणामाला जबाबदार कोण असा यक्ष प्रश्न इथल्या जनतेला पडलाय. रोज जीव मुठीत धरून जगणाऱ्या या वस्तीतल्या जनतेला शासन दरबारी आता तरी कुणी न्याय देईल का? नाहीतर एक दिवस या सर्वच कुटुंबांना याचा मोठा फटका बसणार ही काळ्या दगडावरची रेघ. भाटीवाडीतल्या नागरिकांनी या संदर्भात अनेक ठिकाणी तक्रारी केल्यात, मात्र अनेकांनी याकडे आजवर दुर्लक्षच का केलं असा सवाल सुद्धा अनेकांना पडलाय. एरवी विकासाचा अजेंडा घेऊन फिरणाऱ्या राजकारण्यांनी यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
अन्यथा इथली रयता ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र आता चित्र स्पष्ट झालंय.
सरकार काय म्हणतो, रेती काढण्याच्या टायमाला ही नदी आहे, ॲक्च्युली काय नाही करताना खाडी आहे म्हणतात. असे दोन्ही प्रकारचे ते लावतात. आम्ही ह्यासाठी कोर्टात पण गेलो होतो. कोर्टामध्ये सांगितलं की दोन्ही बाजूने जवळजवळ 50-50 मीटर जर सोडली तर मध्ये रेती काढायला हरकत नाही. पण ॲक्च्युली ते 50-50 मीटर 100 मीटर आहेच नाही नदी. मग रेती काढून काय काय कसं काय लोकांना वाचवणार?
जवळजवळ वर्षभर, वर्षाचे 12 महिने रेती चालू असते आणि त्या रेती काढल्यामुळे वर्षाचे 12 महिने अक्षर अतोनात रेती काढली जाते आणि त्यामुळेच हा बंधारे हे सगळे कोसळलेले आहेत. भविष्यामध्ये ही जर रेती काढली बंद नाही झाली तर आमचे नदी किनारी सगळी घरं या पाण्यामध्ये बुडून जातील असं आम्हाला भीती वाटते. हे दोन पलीकडचं बघा, पलीकडच्या बाजूला पण ते कोसळले बघा, हे अलीकडे पण कोसळले. पुन्हा नदी किनाऱ्याला दोन्ही बाजूने हे धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे वाळू ही बंद होणं गरजेचं आहे. वाळू जर बंद जर काढणं जर बंद झाली नाही आणि ती पण अनधिकृत चाललेली आहे, तर हे आमची घरं भविष्यामध्ये पाण्यात जातील.
नाहीतर जलसमाधी घेणार, अशी कैफियतच इथल्या नागरिकांनी live Maharashtra news चॅनलशी बोलताना मांडली आहे. वस्तीतली सध्याची परिस्थिती कशी आहे यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
या आजीचा इथे या घर हा आणि या घराचे चालू वर्षाक 2 खांब पडलेले असत आणि प्रत्येक वेळी येऊन शासनाची माणसं सांगतात की आम्ही यावर्षी बांधतो, यावर्षी बांधतो, तरी पण म्हणजे ह्या गोष्टी 4 वर्ष झाली काम मंजूर हा म्हणून सांगून, पण अद्याप बांधलेला नाही. चालू वर्षाक ही परिस्थिती अशी आहे, माड पडलेले आहेत. आता ह्यांचे 10 एक गुंठे जमीन गेलेली आहे, माड 20 एक गेले, पोपळी 50 एक गेलेत. तसेच पुढे एक घर हा, वराडकर एक हा कुटुंब हा, त्यांचा पण घर असाच जवळ हा. त्याच्यानंतर तोंडवळकर हा एक घर, त्यांचा पण घर खूप जवळ असा इलेला हा. मग नाही आज बंधारो झालो या वर्षाक तर ही 3-4 घरा अगदी नदीत जाण्याच्या मार्गार असत. त्यामुळे शासनाने याची दखल घेवची शक्यतो. आणि त्यांचा असा धोरण आहे की आम्ही सगळी माणसं काय ते हेका बसणार ना, आंदोलन करणार पाण्यात राहून, असं ते आजींचा मत आहे यांचा. शासनाने याची जास्त ती दखल घेवची.
कुटुंबासहित पाण्यात बसून आम्ही आंदोलन करतो.
कर्ली खाडी, कर्ली खाडीच्याच किनाऱ्यावर आपण आता आहोत. सरंबळ या गावी, कुडाळ तालुक्यातल्या सरंबळ या गावी. सरंबळ गावात आपण पाहतोय की कर्ली खाडीच्या बाजूलाच जो शासकीय बंधारा होता त्याला जोडूनच या ग्रामस्थांनी जाण्यासाठी कुठेतरी मार्ग, आपल्या घराकडे जाण्यासाठी जो मार्ग अवलंबला होता तो मार्गसुद्धा आता सद्यस्थिती तिथे कुठेतरी बंद झाल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. बंधारा कोसळलाय, हल्लीच्या वाढत्या पावसामुळे त्याला कुठेतरी फटका बसलाय आणि येता जाताना इथल्या ग्रामस्थांना नाहक त्याचा त्रास होतोय. कुठेतरी आपल्यासोबत सरंबळ गावचे रहिवासी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी परिस्थिती काय आहे. काय सांगाल?
नमस्कार.
गेल्या 2012मध्ये आणि 2016मध्ये अर्धा अर्धा जो बंदर आहे, धूप प्रतिबंधक बंदर आहे, तो संरक्षण भिंत ती शासनाकडून बांधण्यात आलेली होती. अगदी चांगलं काम केलेलं होतं, परंतु गेल्या 15 दिवसामध्ये जो पाऊस पडला त्या पावसामध्ये सगळे बंधारा जो आहे तो 2-4 ठिकाणी पूर्ण खचलेला आहे आणि नदीकिनारी असलेल्या घरांना धोका निर्माण झालेला आहे. आणि कदाचित अशी परिस्थिती निर्माण होईल, जर ह्या बंधाऱ्याकडे वेळी जर तो दुरुस्त केला नाही तर नदीकिनारची जी घरं आहेत ती घरांना धोका पोचवेल, कदाचित जीवित हानी पुन्हा होऊ शकते. आणि त्यामुळे तो रस्ता हा बंधारा आहे तो डागडुजी करणं गरजेचं आहे. बंधाऱ्याला लागून आमच्या वाडीतल्या लोकांनी म्हणजे मुंबई किंवा बाहेर नोकरी करणारे किंवा इथल्या गाव वाडीतल्या लोकांनी आम्ही कॉन्ट्रीब्यूट करून पैसे गोळा करून जो रस्ता केला होता तो सुद्धा हा रस्ता खणून गेलेला आहे. आणि ही अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यामध्ये आमच्या वाडीतल्या लोकांना जाणं येणं, एकमेकाकडे जाणं येणं सुद्धा खूप कठीण होईल. भाटीवाडी ही जी आहे ती कुडाळ शहरापासून जवळजवळ अवघ्या 9 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. स्वातंत्र्याच्या नंतर अनेक वर्ष होऊन गेले पण विकासापासून दुर्लक्षित राहिलेली ही वाडी आहे. या ठिकाणी रस्ता नाही आहे आणि नदीकिनारची आमची घरं आहेत. गेल्या पावसामध्ये सुद्धा नदीच्या बाजूची जागा सगळी कोसळून नुकसान झालेलं आहे. त्याची नुकसान भरपाई अद्यापपर्यंत दिली नाही. हे असंच चालू आहे. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की लवकरात लवकर याच्याकडे समस्येकडे आमच्या शासनाने, आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब आणि संबंधित सर्व यंत्रणेने लक्ष घालावं अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
खरोखरच सरंबळ गावच्या या भाटीवाडीतल्या नागरिकांना शासन दरबारी वेळीच न्याय मिळणार का, की येरे माझ्या मागल्या म्हणत या नागरिकांनी वर्षानुवर्ष हेच हाल काढावे, याचा विचार शासनानं लवकरात लवकर करावा. अन्यथा इथल्या जनतेलाच एक दिवस कर्ली नदीतच जलसमाधी घ्यावी लागेल, हे चित्र मात्र या सर्व प्रकारावरून स्पष्ट दिसून येत आहे. Bureau report, live in Maharashtra, Sindhudurg, Kudal.